स्पेशली जर बांधणीच्या साड्या घ्यायच्या आहेत तर मस्त कलेक्शन आहे. डिझाईनही छान आहे, छान छोटे असे सोरस्की आहेत. आणि आजकाल ट्रेंडिंग असलेली साडी ही तक्षशिला पैठणी आहे.
डिजिटल साडी.
काय पाहिजे ना अजून आपल्याला?
एक
ऑफर तुम्हाला मोठी मिळणार आहे या साड्यांवर. ओरिजिनल प्राइस 2800 आणि सेल मध्ये 2100 रुपये.
हे बघा.
आपण कलरही पाहतोय, डिझाईनही पाहतोय. 8000 मध्ये ओरिजिनल पटोल आपल्याला मिळते. रिसेप्शन साठी वगैरे पण खूप छान दिसेल.
घालू शकता बा.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज तुम्हाला घेऊन आली आहे दादरमध्ये. दादरमध्ये अशा एका हिडन शॉप मध्ये आप चाललोय जे आहे 31 वर्ष जुनं आणि या 31 वर्षामध्ये फक्त त्यांच्याकडे ना दरवर्षी एकदाच सेल लागतो. पुन्हा सांगते, दरवर्षी एकदाच सेल लागतो आणि तो सेल सुरू झालेला आहे 1 जुलै ते 15 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. तर त्या शॉप मध्ये मी तुम्हाला नेणार आहे. पण तुम्हाला एक्झॅक्टली यायचं कुठे? माझ्या मागे तुम्ही बघणार तर जवळच येतं दादर स्टेशन. मी आता आहे हिंदमाता येथे. तुम्ही दादर ईस्टला उतरला, जवळच आहे हिंदमाता मार्केट. हे जे तुम्ही लेन बघताय ही हिंदमाता लेन आहे. त्याचबरोबर कैलास लसीकडनं तुम्ही सरळ आलात तर तुम्हाला जवळच दिसेल bank of Maharashtra. Bank of महाराष्ट्राच्या अगदी समोर असलेलं त्या शॉपचं नाव आहे हिना साडीज. या शॉप मध्ये आपण खास आज व्हिडिओ करतोय. इथे आपल्याला मिळतील खास काटापदराच्या साड्या, पैठणीमध्ये लेहरिया साड्याही आहे, हेवी लुक मध्ये डायमंड वर्क मधल्या साड्या, कॅटलॉग साड्या, Kanjeevaram silk sari, party wear sari, regular साड्याही आपल्याला इथे मिळतील. तुम्हाला मी दाखवते, अगदी 250 रुपयापासून आपल्याला साड्या घेता येतील. त्या मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणारच आहे. शॉपचं नाव आहे हिना साडीज. या शॉपचा जो ऍड्रेस आहे Ranjit Studio, त्याचबरोबर Hindmata market, Dadar east, Mumbai 14. तर तुम्हाला इकडे यायचंय. इकडे आल्यानंतर या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत. हे शॉप नेहमी बंद असतं मंडेला, पण आता सेल सुरू आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे शॉप मंडेलाही ओपन मिळेल. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. सेली पहा. आपण शॉप मध्ये आलेलो आहोत. शॉप मध्ये किशोर दादा आहेत आपल्या बरोबर. किशोर दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता तुम्ही हा सेल लावलाय तर सेल मध्ये बऱ्याच प्रकारच्या साड्या आहेत, तर तुम्ही असं काय विशेष आम्हाला इकडे देणार आहे?
हमारे पास बहुत तरह की वैरायटी है जो सब हैवी रेंज की रहती है, आपको कम प्राइस में मिलती है.
हाँ, अच्छा, और मैं जैसे अंदर है ना कुछ ऑफर रखी है आपने, एग्जैक्टली क्या ऑफर है वो?
ऑफर में है वो आप लास्ट तक वीडियो में बने रहिए, आपको हम आगे दिखाने वाले हैं.
हो, म्हणजे आपल्याला सरप्राईज ठेवलंय, ते पाहायचंय. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की ऑफर पाहायला मिळेल.
व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामध्ये आपल्याला ते बघायला भेटेल.
हो, त्या मागे तुम्ही बऱ्याच साड्या पाहताय. आता स्टार्टिंग 250 पासून आहे. या हिना साडीज मध्ये वर्षात ना फक्त एकदा सेल लागतो, जो सेल असतो 1 जुलै ते 15 ऑगस्ट पर्यंत. तर त्यात आपण साड्या बघा. दादा आमच्याबरोबर गणेश दादा आहे. दादा, आम्हाला साड्या दाखवा.
नमस्कार, हे बघा आपल्याकडे आहेत ताई 650 ते 550 साडे आहेत, फक्त 250ला येणार.
हा, फक्त 250.
फक्त 250ला.
अच्छा.
जॉर्जेट शिफॉन कपडा येणार, क्रेप कपडा येणार, आणखीन सारे कलर डिझाईन भरपूर भेटणार आपल्याकडे, फक्त 250ला.
ओके, फक्त 250 ला.
हा जी,
म्हणजे रेग्युलर आपण यूज करू शकतो, डेली वेअर साठी.
रेग्युलर डेली साठी साड्या.
ओके. ह्या कितीच्या साड्या आहेत?
हे बघा ताई, आपल्याकडे सेल मध्ये 300 रुपयाला आहे, 750च्या साड्या आहेत.
300 रुपयाला साड्या आहेत आणि सॉफ्ट आहे एकदम.
जॉर्जेट एकदम सॉफ्ट कपडा, विस्कोस जॉर्जेट क्रेप, फक्त 300 रुपयाला.
ओके. हा,
बघा
300 रुपयामध्ये साड्या आहेत आणि लाईट वेट आहे पूर्ण.
अनेक डिझाईन आहेत, कलर आहेत, प्लेन बॉर्डर, लेरिया बांधणी, भरपूर सारे कलेक्शन आहे, फक्त 300 रुपयाला.
वाव, मस्त कलर आहे. भरपूर कलेक्शन आहे 300 रुपयाला. वाव, अजून बरंच कलेक्शन आहे.
हे बघा बरंच सारे कलर डिझाईन आहेत.
आपण इथे डिस्प्लेला पाहतोय, इथेही तुम्ही पाहू शकता बरंच कलेक्शन आहे. आपण व्हिडिओ मध्ये पाहूया. आणि मला तुम्हाला एक आहे ना इकडची जी ऑफर आहे तीही सांगायची आहे, ती व्हिडिओच्या शेवटी सांगेल. व्हिडिओ स्किप न करता जरूर पहा. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मस्त एक ऑफर मिळणार आहे साड्यांवर, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे.
आपल्याकडे बघा लिलन कॉटन आहे, 800ची साडी आहे, 400 रुपयाला.
ओके, 800ची साडी आहे, जी आधीची प्राइस 800 होती, आता 400 ला आहे ही.
याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत, डिझाईन आहेत.
डिझाईन पण आहेत.
हे बघा, हे पण 400 रुपयाला बाटिक कॉटन आहे, 400.
हो, बाटिक कॉटन मध्ये पण आपल्याला मिळेल. कलर्स ही आहे.
650चे साडी आहेत, 400ला.
हा, 400 ला.
आणि कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
आता ना रक्षाबंधन येते, स्पेशली जर बांधणीच्या साड्या घ्यायच्या आहेत तर मस्त कलेक्शन आहे तुमच्यासाठी इथे. आणि कलर पण बरेच आहेत. डिजिटल प्रिंट मध्ये इथे बरेच साड्या आहेत, त्याही मी तुम्हाला दाखवते. दादा, काय किंमत आहे सेल मध्ये?
ही ताई सेल मध्ये 500ला आहे, अशीच रेग्युलर प्राइस 1000 रुपीज.
हा, 1000 रुपीज होती ती आपल्याला 500 मध्ये मिळते. आणि ह्याच्यात आपण वाव कलर्स आहे, डिझाईन आहे, बरंच कलेक्शन आहे यांच्याकडे.
त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत,
सेलचा तुम्ही फायदा घ्या.
भरपूर डिझाईन भेटणार तुम्हाला बघायला.
बॅक टू बॅक सगळे फेस्टिवल चालू होत आहेत, त्यासाठी पण छान आहे तिथे कलेक्शन.
आता प्रिंटेड कॅटलॉग मध्ये साड्या आल्या आहेत.
वाव, मस्तच. कॅटलॉग मध्ये आहेत ना या?
हा जी, हे पण 1000च्या साड्या आहेत, 500 रुपयाला.
ह्याची काय प्राइस रेंज आहे? 1000च्या साड्या 500 रुपयाला. खजिना आहे इथे आपल्याकडे साड्यांचा. छान कलर आहे.
आणखीन भरपूर कलर डिझाईन वर्क मध्ये आहेत, फक्त 500ला येणार.
वाव, 500 ला. ह्याच्या डिझाईन छान आहे. छान छोटे असे सोरस्की आहेत आणि इथे डिझाईन पहा,
भरपूर असे कलेक्शन डिझाईन भरपूर आहेत, फक्त कॅटलॉग साड्या आहेत, फक्त 500ला येणार.
भरपूर आहेत ना. वाव, ही ब्लॅक वाली दाखवा दादा, एखादी आपण ओपन करूया. ही खूप सुंदर वाटते साडी, सिंपल आणि सोबर, मस्त.
एकदम लाईट वेट, कुठे बाहेर येता जाताना तुम्ही घालू शकता.
हो, मस्त साडी आहे, ट्रॅव्हलिंग साठी बेस्ट आहे.
जी.
एकदम लाईट वेट साडी आहे विथ ब्लाउज पीस.
साडीचा मी पदर दाखवते तुम्हाला, किती सुंदर आहे पहा, छान वाटते साडी, ब्युटिफुल. आणि याच्यातही आपल्याला कलर मिळेल.
सगळे बाटिक मध्ये साड्या आहेत, फक्त 600 आहेत.
बाटिक मध्ये
1200च्या साड्या आहेत, 600 रुपयेला.
600 ला, म्हणजे आधीची ह्याची ओरिजिनल प्राइस 1200 होती आणि सेल मध्ये 600.
याच्यामध्ये आणखी 1200 रुपये सेल मध्ये फक्त 600 रुपयेला.
ऍक्च्युली कसं होतं, सेल म्हटलं की काही जणांना डाऊट असतो की क्वालिटी कशी असेल किंवा फॅब्रिक कसं असेल. तुम्ही प्रत्यक्षात या, तुम्हालाही अंदाज येईल काय फॅब्रिक आहे. मी थोडं आपल्या व्हिडिओमध्ये जवळनं दाखवते, तुम्हाला कळेल किती छान फॅब्रिक आहे. आणि सेल मध्ये ही साडी 500 ला आहे. कलर्स ही आहे, आपल्याला हे कलर्स मिळून जातील आणि कलर्स ही खूप फ्रेश आहेत, एकदम छान.
याच्यामध्ये बघा कलर भेटणार तुम्हाला वेगवेगळे.
आता रक्षाबंधन येते, बहिणीसाठी काय गिफ्ट द्यायचं तर 500 मध्ये बेस्ट ऑप्शन आहे. ह्या कुठल्या आहेत दादा?
एक कॉटन साड्या आहेत.
वाव, कॉटन मध्ये पण सोपर आहेत, एकदम सिंपल मध्ये एकदम बेस्ट साडी आहे. काय रेंज आहे आणि ह्याची?
हे 1090ची साडी आहे, 600 ला येणार आपल्याला, 600 रुपयेला फक्त.
600 ला, 600 रुपयाला. वाव.
एकदम सॉफ्ट कपडा आणि छान आणि सुंदर अशा साड्या आहेत बघा, कॉटन मध्ये आहेत, linen cotton,
साड्या कॉटन मध्ये जबरदस्त साड्या आहेत आणि डिझाईनही छान आहे हा, खरंच
light colour dark colour सगळे याच्यामध्ये आपल्याला भेटणार,
मिळून जातील ना. ही अशी साडी आहे, किती सुंदर आहे पहा. कॉटन मध्ये लिनन कॉटन आहे, त्याशिवाय 600 रुपये.
फक्त 600 ला.
वाव. आणि असं जर आपण घ्यायला गेलो
असे तर घ्यायला गेला तर ताई 1090च्या वरच्या साड्या आहेत.
ओके 1090च्या. आणि प्रिंटही पहा, मस्त प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट ह्याच्यावरती. हे कॅटलॉग पीस आहे का?
हे कॅटलॉग अजरक सिल्क बोलतात त्याला, एकदम सॉफ्ट कपडा, मुलायम कपडा आहे.
ही साडी पहा.
याच्यामध्ये कॅटलॉग पीस येतात,
वाव, कॅटलॉग पीस मी तुम्हाला दाखवते, ऍज it is अशीच दिसेल जशी ह्या फोटो मध्ये. आणि आपण डिझाईन पाहतोय आणि एकदम सॉफ्ट आहे. याची आपण अशी छोटी म्हणजे कुठेही घेऊन जाऊ शकतो, एवढी छान साडी आहे ही. दादा ही एक आपण ओपन करून पाहूया. खूप सॉफ्ट आहे ही साडी. वाव, खूपच सुंदर आहे, एकदम लाईट वेट आहे ना आणि
एकदम सॉफ्ट कपडा आहे,
एकदम सॉफ्ट कपडा आहे खरंच. रेंज वाईज बेस्ट आहे, क्वालिटी पण याची आणि सॉफ्ट आहे.
फक्त 600 रुपयेला.
600 रुपयाला. वाव. आणि नेसल्यावर खरंच अशी दिसेल ती.
अनेक डिझाईन आहेत याच्यामध्ये, कलर भेटणार तुम्हाला.
हा, अच्छा, कलर्स डिझाईन मिळून जातील.
बघा तक्षशिला पैठणी आहे,
तक्षशिला सगळ्यांना आजकाल ट्रेंडिंग असलेली साडी ही तक्षशिला पैठणी आहे, ही आपण पाहूया. याच्यामध्ये एक युनिक काय माहिती का, हे सेल्फ बॉर्डर आहे, त्याप्रमाणे आपण ही साडी घेऊ शकतो. दादा ही आपण ओपन करूया, छान वाटेल.
प्राइस रेंज ही सांगते मी व्हिडिओ मध्ये. वाव, ब्युटिफुल बॉक्स टाईप ह्याचा पल्लू आहे. इथे पाहतोय आपण, फक्त बॉक्स टाईप पल्लू आहे आणि आतमध्ये डिझाईन अशी आहे. खरंच खूप रिच वाटते ही साडी आणि दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे. काय किंमत आहे दादा ह्याची?
याची प्राइस ताई 750ला.
750 ओनली.
1200ची साडी 1200 रुपयेला, 750ला येणार आपल्याला.
हो, 750ला.
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला कलर पण भेटणार.
हा, कलर मिळून जातील. मी तुम्हाला ह्याचा पदर दाखवते, जो बॉक्स टाईप आहे तो. हा पदर आहे सिम्पल असा आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स मिळतील.
याच्यामध्ये कलर पण आहेत आपल्याकडे.
वाव, छान आहेत कलर. हा वाईन कलर पण छान वाटतोय. मोरपीसी कलर, येलो तर बेस्टच आहे. वाव. आता कुठल्या आहेत दादा साड्या आपल्याकडे?
तर हे बघा, हे पण आहेत आपल्याकडे. हे 1300च्या साड्या आहेत, ते पण 750ला येणार.
1300च्या साड्या 750ला, म्हणजे थोडं हेवी मध्ये पाहिजे नसेल तर छान आहे.
हेवी साऊथ सिल्क मध्ये.
साऊथ सिल्क मध्ये. ओके, साऊथ सिल्क मध्ये येते. मस्त आहे, सिम्पल मध्ये.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन भरपूर भेटणार.
ओके, आणि कलर्स ही मिळून जातील.
कलर डिझाईन भरपूर आपल्याला भेटणार.
अच्छा, अजून आपल्याकडे
हे आता तुम्हाला
सेल आहे बोलल्यावर साड्यांचा इथे खजिना आहे. मी त्यांना सांगते काढा काढा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ मध्ये पाहता येतील.
आता आपल्याकडे बघा डिजिटल प्रिंटेड साडी आहे.
अच्छा, डिजिटल प्रिंट मध्ये पण आहे.
ही पण
काय प्राइस रेंज?
1300 रुपये ह्याला आता सेल मध्ये 800 रुपयेला येणार आपल्याला.
800 रुपये फक्त.
हा, 800 रुपयेला डिजिटल साडी.
काय पाहिजे ना अजून आपल्याला डिजिटल साडी.
एकदम सॉफ्ट साडी, एकदम मुलायम साडी आहे.
हो ना, खरंच. आणि याच्यात प्रिंट आहेत ना या?
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर बघा, प्रिंट वगैरे वेगवेगळे भेटणार.
हा,
काफी सारे आपल्याकडे डिझाईन भेटणार याच्यामध्ये.
ओके. थोड्या काटापदराच्या आहेत ह्या.
काही काठपदरामध्ये साऊथ सिल्क बोलतात, हे पण एकदम सॉफ्ट कपडा आहे.
हो, सॉफ्ट मध्ये. याची प्राइस रेंज आपण जाणून घेऊया. काय प्राइस रेंज आहे याची?
ही ताई ऍक्च्युली 2200 रुपयाची साडी 1100 रुपयाला येणार आपल्याला, फक्त 1100 रुपयाला.
1100 रुपये. हो, देण्या घेण्यासाठी तुम्ही आत्ताच घेऊन ठेवू शकता. डिसेंबर मध्ये जर लग्नाचा योग असेल तर नक्की घेऊ शकता.
हे बघा, याचे पदर वगैरे असं भरलेलं येणार आणि याच्यामध्ये कलर तुम्हाला वेगवेगळे भेटणार.
अच्छा, हे सर्व कलर्स आहेत 1100 रुपयामध्ये.
फक्त 1100 रुपयाला.
डोला सिल्क आहे ना?
बघा आपल्याकडे डोला सिल्क आहे, सॉफ्ट कपडा आहे.
ओके, डोला सिल्क मध्ये सॉफ्ट एकदम. याच्यात कलर पण छान आहेत.
ही 2000ची साडी आहे, फक्त 900 रुपयाला.
हा, 2000ची साडी 900 ला.
साडी 900 रुपयाला, एकदम सॉफ्ट डोला सिल्क.
ओ my गॉड, किती मस्त आहे.
आताच्या तारीख मध्ये हे रनिंग व्हेरायटी एकदम.
हा, खूप रनिंग आहेत ह्या साड्या, आपण पाहू शकतो. मस्त आहे. मी हातात घेतलेला कलर पण खूप सुंदर आहे.
आणि याच्यामध्ये पण आणखी कलर आहेत,
हा एक कलर छान आहे. वाव, मस्त कलर्स आहेत याच्यात. डार्क लाईट शेड मध्ये आहेत ना?
डार्क लाईट सगळे तुम्हाला सेट भेटणार, फक्त 900 रुपयाला.
ओके, 900 रुपयामध्ये आपल्याला डोला सिल्कची साडी मिळते. आणि ह्या आहेत त्या दादा?
हे तुम्हाला साऊथ सिल्क मध्ये आहे.
Okay, south.
2300ची साडी 1300 रुपयाला.
अच्छा, लॉंग बॉर्डर मध्ये.
हा, वन साइड बॉर्डर, एक छोटी एक मोठी.
मस्त. बघा, इथे मी दाखवते, इथे तुम्हाला लॉंग बॉर्डर मिळेल साडीवर आणि इथे शॉर्ट मिळेल आणि एकदम सॉफ्ट आहे. याची काय प्राइस रेंज आहे?
फक्त 1300ला.
1300ला.
2300ची साडी 1300ला.
ओ my God, ही पण पाहू शकतो आपण.
इंग्लिश कलर येणार.
मस्त फ्रेश कलर आहे आणि धूपचाव कलर आहे.
फ्रेश कलर एकदम.
चेंज होतोय, तुम्ही व्हिडिओ मध्ये तुम्हाला कळलं असेल. मी हात फिरवते तर असं चेंज होतंय, तसं धूपचाव कलर आहे त्याप्रमाणे. वाव, <laughs> कुठली घ्यायची तुम्ही कन्फ्युज होणार व्हिडिओ मध्येच पाहून. मस्त आहे. वाव, हेवी 1300 रुपयात.
सगळ्या हेवी साडी आहेत, फक्त 1300 रुपयाला.
कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून.
त्याच्यामध्ये हे थोडं सुरस्की वर्क मध्ये येणार.
हो,
2100ची साडी आहे फक्त 1100 रुपयाला.
ह्याचं मी तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगते या साडीचं. ही सोरस्कीची साडी आहे, ह्याच्यात अशी छोटे छोटे डायमंड येतात. त्याशिवाय ही जी डिझाईन आहे ना, याची छोटी फुलांची डिझाईन येते. त्याच्यामुळे ही साडी ना नेसल्यावरती ना एकदम चापून चुपून आपण नेसली ना मस्त वाटते. याची किंमत काय दादा?
2100 रुपये रेग्युलर प्राइस आहे, आता सेल मध्ये 1100 रुपयाला.
हा, 1100 रुपयाला साडी आपल्याला मिळते.
फक्त 1100ला. ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन आहेत, कलर आहेत,
वाव, आपण कलरही पाहतोय, डिझाईनही पाहतोय.
भरपूर सारे कलर आहेत याच्यामध्ये. डिझाईन पण काफी सारी आहे डिझाईन.
वाव, म्हणजे सेलचा तुम्ही धमाका पूर्ण दिलाय आम्हाला.
सेल धमाका सेल.
पटोलामध्ये आहे ना या?
हा जी पटोला आहे, 2000 ते पटोला आहे सिल्क मध्ये, 1000 ला येणार.
हा, पण दादा पटोलामध्ये दोन टाईपचे येतात, एक ओरिजिनल आणि एक.
दोन टाईप आहेत आजी.
अच्छा, तर ही कुठली आपली?
ही आर्टिफिशियल आहे आजी.
ही आर्टिफिशियल आहे. ओके, आणि ही
ह्याची रेग्युलर प्राइस ताई आहे 2000 रुपये याची, आता सेल मध्ये आहे म्हणजे 1000 रुपये.
ह्याची ना 1000 रुपीज. ओके, बघा मी हेही सांगते, मी ओरिजिनल पण पटोला त्यांच्याकडनं दाखवेन तुम्हाला व्हिडिओ मध्ये. ही एक दाखवली, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत. ही कुठली बोललात तुम्ही पटोला?
पटोला, राजकोटी पटोला
राजकोटी पटोला. आणि ह्याच्यात पण आपण कलर पाहू शकतो, एवढे सर्व कलर्स आहेत. 1000 रुपीज.
1000. ह्याच्यामध्ये पण तीन रेट आहेत आपल्याकडे, 900, 1000 आणि 5000, 8000.
अच्छा,
आणखी असे प्युअर मध्ये आपल्याला पटोला भेटणार.
मला प्युअर मध्ये एक पटोला व्हिडिओ मध्ये आपण नक्की दाखवूया, कारण मला पण पटोला साड्या आवडतात. मला आवडेल तुम्हालाही दाखवायला.
येते
ऑर्गेन्झा मध्ये साडी आहे.
ऑर्गेन्झा साडी.
वाव, छान आहे. ह्याच्यावर आपण वर्कही बघतोय. हे हँडवर्क आहे का दादा?
हाजी.
किती सुंदर केलंय पहा. छोटे छोटे असे गुलाब आहे आणि इथे बघा किती सुंदर डिझाईन केली आहे. ही एक छान आहे गोल्ड मध्ये. कोण गोल्डन लवर असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे ही साडी. किती ब्युटिफुल आहे.
रेग्युलर प्राइस ताई 2300 रुपयाच्या साडी आहेत या, फक्त 1300 रुपयाला.
ओके, आणि आता 1300 रुपयाला ही साडी आहे.
लिलन ऑर्गेन्झा
ऑर्गेन्झा मस्त.
आणि काफी सारे डिझाईन आहेत, कलर आहेत.
वाव, नक्की कुठली घ्यायची दादा, आता कन्फ्युज होणार आहे.
ह्याच्यामध्ये ताई आपल्याकडे कसे नवीन स्टॉक, न्यू स्टॉक हिना साडीमध्ये आपला दरवर्षी एकदा सेल लागतो.
ओके, दरवर्षीचा एकदाच सेल, पण सेल मध्ये तुम्ही धमाका दिलाय सर्व साड्यांमध्ये.
सेल मध्ये आपला एकदम म्हणजे न्यू स्टॉक आहे.
हो ना, खरंच खूप सुंदर साड्या आहेत. साऊथ सिल्क मध्ये चंद्रकोर.
चंद्रकोनची डिझाईन दिली बघा,
वाव, मस्त, ब्युटिफुल.
पदर भरलेला येणार,
बॉक्स टाईप पदर आहे, छोटा पल्लू असा,
ऑल ओव्हर डिझाईन येणार त्याला आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे
एकदम सॉफ्ट.
आणि ते फुगणारी साडी नाही आहे.
आणि याची प्राइस रेंज सेल मध्ये?
ह्याची प्राइस ताई 2300 रुपयाची साडी आहे. आता तुम्हाला सेल मध्ये 2300 रुपये,
अच्छा, ओरिजिनल प्राइस 2300 रुपये. आणि आता आपण ऐकूया सेल मध्ये 1300 रुपयाला.
1300 रुपयेला, फक्त 1300ला.
वाव, याचा पदर मी तुम्हाला दाखवते, हे पाहू शकतो आपण. 1300 रुपयाला आहे साडी आणि सॉफ्ट आहे. हा बघा.
त्याच्यामध्ये आपल्याला कलर पण भेटणार.
अच्छा दादा आपल्याला कलर्स ही दाखवतात आहे. हे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, मी फ्रंट बॅक दोन्ही साईडने दाखवते. खूप सुंदर आहेत साड्या आणि कलर ही एकदम मस्त आहे, डिसेंट आहे.
त्याच्यामध्ये आणखीन डिझाईन पण आहेत, काफी साऱ्या डिझाईन आहेत.
अच्छा, जर कोणाला असं रेड मध्ये स्पेशली पाहिजे तर तसाही आहे, सेल्फ बॉर्डर मध्ये. बऱ्याच साड्या आहे, काही सिलेक्टिव्ह साड्या मी तुम्हाला दाखवते. हे घेण्यासाठी तुम्हाला 15 ऑगस्ट पर्यंत इथे सेल आहे, तर तुम्ही येऊ शकता. अजून एकदा सांगते, व्हिडिओ स्किप नका करू. लास्टला तुम्हाला अजून एक ऑफर तुम्हाला मोठी मिळणार आहे या साड्यांवरती, तेही मी सांगणार आहे. तुम्हाला जर लग्नाची खरेदी करायची असेल ना तर हे बेस्ट ऑप्शन आहे. आतापासून तुम्ही खरेदी करू शकता. बघा किती सुंदर आहे, शालू म्हणून पण आपण नवरी घालू शकते, एवढी सुंदर साडी आहे ही. वाव, काय किंमत आहे दादा ह्याची?
हे आता सेल मध्ये ताई 1500ला, रेग्युलर प्राइस 2800 रुपये.
किती मस्त आहे पहा. 1500 रुपयामध्ये आपल्याला पूर्ण, म्हणजे ज्यांना शालू नाही घालायचं एवढा हेवी, लाईट वेट मध्ये एकदम बेस्ट साडी आहे ही वेडिंग साठी.
याच्यामध्ये आपल्याला भरपूर डिझाईन भेटणार.
हो, वाव, मस्त.
छोटी नाजूक बुट्टी आणि पदर भरलेला येणार, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट कपडा आहे.
मस्तच आहे. खूप सुंदर आहे साडी ही पण.
आणखीन याच्यामध्ये दोन डिझाईन कलर सगळ्यामध्ये भेटणार आपल्याला.
त्याच्यात कलर्स आहेत,
आणि त्याच्यामध्ये पण 1500 रुपयेला सेलमध्ये, हे पण 3000ची साडी आहे, तर सेलमध्ये 1500 रुपयेला.
सगळ्यामध्ये कलर्स मिळतील. स्वारोवस्की डायमंड आहे त्याच्यावर, छोटे छोटे असे फ्लावर्स आहेत. मस्त. ही पण 1500 रुपये.
हाजी 1500 रुपयेला. आणि याचं ताई याचं मेन काय, याचं ब्लाऊज हेवी दिलंय, ह्याचं डिझाईन ब्लाऊज भरलेलं दिलंय.
मस्त आहे. अच्छा, डिझायनर ब्लाऊज आहे.
बॅकला येणार, फ्रंटला येणार, दोन हाताला येणार.
ओके, मस्त.
पूर्ण हेवी ब्लाऊज येणार.
आपल्याला रेडी मध्ये सगळं इथे मिळून जाईल ना ब्लाऊज. हे स्लीव आहेत, बॅक एंड आणि फ्रंट साइड पण आहे.
याच्यामध्ये पण आपल्याला डिझाईन कलर भेटणार.
ओके.
हे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
याची काय प्राइस रेंज आहे?
1500 रुपयाला सेल मध्ये.
1500 रुपयाला.
3000च्या साड्या आहेत 1500 रुपयाला फक्त.
1500 रुपये. अच्छा, मस्त.
हे बघा, छोटी नाजूक बुट्टी येणार. मस्त वाटणार कॉन्ट्रास्ट.
चॉईसने आपण घेऊ शकतो.
आपल्याला जे कलर पाहिजे, डिझाईन पाहिजे आपल्याला इथे मिळू शकतात.
हा, मिळू शकतो. ठीक आहे.
ही दादा 3200 रुपयाची साडी आहे, फक्त 2300 रुपयाला येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन साऱ्या भेटणार. लेरियामध्ये डिझाईन.
हो, वाव, खूप सुंदर आहे ही पण. पदर आहे ना हा?
हा पदर तुम्हाला बघा, असा पदर भरलेला येणार आणि एकदम लाईट वेट साडी आहे.
अच्छा.
कशी पण नेसा, एकदम लाईट वेट साडी.
हो. गर्ल.
हे बघा आपल्याकडे हे पण 2800ची साडी आहे, तर हे पण 2100 रुपयाला येणार, फक्त 2100 रुपयाला.
2100 रुपये.
बघा याच्यामध्ये पण नथनीची डिझाईन येणार, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट साडी आहे ही.
हो, रेड मध्ये त्याशिवाय टेम्पल बॉर्डर पण आहे.
एकदम पदर भरलेला येणार, टेम्पल बॉर्डर, कांजीवरमची बॉर्डर येणार याला.
वाव, कांजीवरमची ही जी बॉर्डर मी तुम्हाला दाखवेन जवळ ना, इथे तुम्ही बघणार तर अशी आहे ना, मध्ये अशी लॉंग बॉर्डर आहे, साईडला शॉर्ट आहे, टेम्पल बॉर्डर आहे, त्याशिवाय नथीची डिझाईन आहे आणि बॉक्स पल्लू असल्यामुळे ना तिला अजून लुक दिलाय. मस्त वाटतंय. याची प्राइस रेंज काय आहे? सेल 2800.
2800 रुपये, आता सेल मध्ये 2100 रुपयाला येणार.
अच्छा, ओरिजिनल प्राइस 2800 आणि सेल मध्ये 2100 रुपये.
हे बघा याच्यामध्ये कलर पण आपल्याला भेटणार, आणखीन डिझाईन पण आपल्याला बघायला भेटणार.
मस्त. हे कलर्स मिळतील. ओके, ही एक डिझाईन आहे. आणि कोणाला जर थोडं अजून हेवी मध्ये पाहिजे नसेल तर त्या साड्या मी दादांना दाखवायला सांगितलंय. दादा त्याही दाखवा.
ही 4500ची साडी आहे बघा, 2300 रुपयाला येणार, फक्त 2300ला.
वाव, 2300 रुपयाला. मस्त साडी एकदम.
याच्यामध्ये आपल्याला काफी सारे कलर भेटणार, डिझाईन भेटणार. याच्यामध्ये कलर आहे, आणखीन वेगळी डिझाईन पाहिजे डिझाईन भेटणार.
अच्छा, कलर्स आहेत. हा खूप सुंदर वाटतोय कलर लेरियामध्ये जो लेटेस्ट चालू आहे साड्यांमध्ये, जबरदस्त वाटते.
हे लेरिया पॅटर्न आहे, आता रनिंग चालते.
त्याचा पदर दादा एक दाखवणार का या साडीचा? हा, त्याचा दाखवा, काय हरकत नाही. वाव, मस्त आहे ना पदर. याची प्राइस रेंज काय सांगितली? सेल
4500 रुपये, आता सेल मध्ये 2300 रुपयेला.
2300 रुपयाला आपल्याला ही साडी मिळतेय. मस्त आहे. एक एक फेस्टिवल आपले स्टार्ट होतात आहे. गणपतीसाठी एक साडी आपण घेऊ शकतो, गौरीच्या पूजेसाठी एक साडी घेऊ शकतो, रक्षाबंधनसाठी घेऊ शकतो. मस्त साडी, भरपूर डिझाईन आहेत ना.
भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला.
अशी मी जसं सांगितलं की पटोलामध्ये मी तुम्हाला ओरिजिनल दाखवेल. आणि सांगितलं पटोलामध्ये बऱ्याच टाईप मध्ये, तर ओरिजिनल मी आता तुम्हाला दाखवते. दादा ते ओरिजिनल मला दाखवा ना पटोला. ही आहे ओरिजिनल पटोला, खूप छान वाटते ही, आपण पाहू शकतो. ह्याच्यामध्ये कलर्स ही मिळतील.
काय प्राइस रेंज आहे दादा?
याची ताई सेल मध्ये आपल्याला 8000 ला भेटणार. असे रेग्युलर प्राइस 18,000ची पटोला आहे हा.
8000 मध्ये ओरिजिनल पटोला आपल्याला मिळते आणि साडी पण पहा किती मस्त आहे दोन्ही पण. अजून पटोलामध्ये पॅटर्न दाखवलेत ना.
अजून पॅटर्न भरपूर आहेत आपल्याकडे.
ही ओरिजिनल आहे.
इकत पटोला,
इकत पटोला. इकत पटोला पण खूप छान वाटते नेसल्यावरती, खूप सुंदर साडी आहे.
याच्यामध्ये आपल्याला कलर डिझाईन भरपूर साऱ्या भेटणार याच्यामध्ये.
याच्यातही कलर्स मिळतील. वाव. आपण पाहू शकतो हे इकत मध्ये. याची काय प्राइस रेंज आहे?
याची ताई आहे 3500 ला, 3500, रेग्युलर प्राइस 6500 रुपये.
अच्छा, 3035 सेल हा, आता सेल आहे म्हणून. वाव, सुंदर. ही पण आपण पाहूया, मस्त आहे खरंच. आता आपण डिझायनर साड्या पाहूया. डिझायनर साड्या कशा पार्टी वेअर साठी वगैरे बेस्ट असतात किंवा बाकी काही ओकेशन असेल तर त्यासाठी बेस्ट आहे. मस्त आहे. काय किंमत आहे दादा आता सेल मध्ये यांची?
हे सेल मध्ये ताई 2700 रुपये प्राइस आहे. रेग्युलर प्राइस 5500 ची प्राइस आहे. त्याच्या ब्लाऊज वगैरे हेवी येणार, डिझायनर ब्लाऊज येणार,
अच्छा, हो, डिझायनर ब्लाऊज येणार असं.
भरलेलं ब्लाऊज आहे. आणि याच्या सेल आहे म्हणून हे 2700 रुपये, रेग्युलर प्राइस 5500 रुपये.
सेल आहे म्हणून याची किंमत एवढी आहे.
याच्यामध्ये कलर पण आपल्याला भेटणार, डिझाईन आहेत भरपूर, काफी सारे कॅटलॉग पीस आहेत आपल्याकडे, फक्त 2700 रुपयेला.
ओके, 2700 रुपयाला डिझायनर कोणतीही साडी घ्या तुम्ही 2700 रुपयाला. आणि ह्याच्यापेक्षा कमी रेंज वाल्या पण मिळतील ना?
याच्यापेक्षा कमी रेंज मध्ये पण भेटणार तुम्हाला.
अच्छा,
1100 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
1100 पासून स्टार्टिंग आहे.
हे पण कॅटलॉगच साड्या आहेत. हे सगळे 13 ते 15 हजारचे पीस आहेत.
हो, हेवी पण आहेत तसेच. ओके.
हे फक्त 5 5.5 पर्यंत येणार आपल्याला.
थोडी शाईन देते ही साडी.
ह्याचा कपडा ताई वेगळा आहे, एकदम सॉफ्ट डोला कपडा आहे याचा.
सॉफ्ट डोला कपडा. आणि खाली आपण पाहतोय त्याचं वर्क ही आपण पाहतोय, कट वर्क आहे.
हे कटवर्क आहे.
इथे मस्त वाटते. याच्यात कलर्स मिळतील, डिझाईन मिळतील.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन भेटणार वेगवेगळ्या.
ओके.
हे कॅटलॉग पीस मध्ये वन वन पीस येतात.
अच्छा,
ह्याच्यामध्ये काफी सारे तुम्हाला कॅटलॉग वेगवेगळ्या डिझाईन भेटणार.
ह्याची किंमत
हे 5500 ला, रेग्युलर प्राइस ते 15 ते 16 हजारचे आहेत ते, पण ते सिंगल सिंगल आपल्याला भेटणार.
5500. अच्छा,
कॅटलॉग बोलला तर वन पीस.
कॅटलॉग पीस आहे, वन पीस. हे कॅटलॉगचे पीस आहेत जसे दादा सांगतात आहे त्याप्रमाणे. तर हेही आपल्याला अशा टाईप मध्ये पाहिजे तर आपण इथे येऊन घेऊ शकतो.
बघा, हँडवर्क मध्ये साडी दाखवतोय तुम्हाला. हे बघा, ही 8,500ची रेग्युलर प्राइस आहे.
हँडवर्क मध्ये ही साडी आहे.
आता आपल्याकडे सेल मध्ये 4,500 ला येणार, फक्त 4,500 ला.
4500 ला. वाव.
पूर्ण हेवी लुक आहे,
ही रिसेप्शन साठी वगैरे पण खूप छान दिसेल साडी.
घालू शकता वर.
याचा पदरही दाखवते, पण खूप हेवी आहे ही साडी.
त्याच्यामध्ये हँडवर्क बोललात तर काही थोडं वजन येणार त्याला.
जर वजन येणारच, पण कोणाला जर अशा लुक मध्ये किंवा हेवी लुक मध्ये पाहिजे नसेल तर ही बेस्ट साडी. आणि ह्याच्यात कलर्स ही मिळतील आपल्याला.
कलर डिझाईन काफी सारे आहेत आपल्याकडे.
हा पदर आहे, याची प्राइस रेंज काय सांगितली दादा तुम्ही?
त्याच्यामध्ये 4500 रुपये फक्त.
फक्त 4500 रुपये, एवढी हेवी लुकची साडी.
ही बघा, ही 10,500ची साडी आहे, आता 5700ला येणार.
5700 ला. ओके, नेट मध्ये आहे ना ही?
पूर्ण हेवी काम जी नेट मध्ये येणार, पूर्ण हेवी काम आहे,
नेट मध्ये ही साडी. हो, हेवी काम आहे. आणि इथे मी दाखवते बॅक साइडने, इथे फ्रंट आहे ही आणि बॅकने बघा, कुठेही असा धागा वगैरे कुठेही असा निघालेला नाही, काहीच नाहीये, त्यामुळे बेस्ट आहे ही.
कुठे अटकण्यासारखं काही सुद्धा नाही त्याच्यामध्ये.
दादा, साड्यांबरोबर लेंगे पण ठेवलेत का?
लेंगे पण आपल्याकडे आहेत.
ओ,
3000चा लेंगा आहे 1700 रुपयेला.
पण हे मटेरियल काय?
हे शॉप मध्ये भागलपुरी सिल्क आहे,
ओके, बागरपुली सिल्क. इथे पाहू शकतो आपण 1700 ला आहे ना हा
फक्त 1700ला सेल प्राइस आहे. त्याचा दुपट्टा आहे,
दुपट्टा. वाव, आणि लॉंग आहे दुपट्टा.
लॉंग येणार.
आणि ह्याच्यावरती कसं असेल जो टॉप असेल तो?
ह्याच्यामध्ये ब्लाऊज येणार आतमध्ये, हेवी ब्लाऊज, भरलेलं ब्लाऊज आहे जॅकेट.
हा, ओके, असं आहे जे आपल्याला स्टिच करून घ्यावं लागेल. अजून काही रेंज मध्ये आहे का?
हे बघा,
हा, याची काय प्राइस रेंज आहे?
ही आहे 3200चे 1900ला येणार, सेल मध्ये 1900 रुपयेला.
3200चा 19. ओके,
याचा हा दुपट्टा आहे,
दुपट्टाही छान आहे, वर्क आपण पाहू शकतो, एकदम लाईट वेट आहे, मस्त.
एकदम लाईट वेट दुपट्टा,
1900 रुपये सेल मध्ये.
1900ला फक्त सेल मध्ये.
आणि ह्याचा वरचा टॉप असा येईल, ह्याचा असा येऊन जाईल.
या आपल्याकडे हिना साडीमध्ये दादर हिंदमातामध्ये दादर स्टेशन पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सकाळी आपला दुकानचा टायमिंग आहे 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत. Hina Sari Dadar Hindmata, bank of Maharashtra समोर.
व्हिडिओ सुरू झालाय तेव्हापासून मी सांगते, लास्ट पर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहिला असेल. आणि व्हिडिओमध्ये हेही सांगितलं मी तुम्हाला की तुम्हाला काहीतरी ऑफर देणार आहे, ती ऑफर आपण पाहूया. किशोर दादांनी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. दादा, आता फायनली ऑफर सांगून टाका सेलची तुमच्या.
हमारे पास 2500 की खरीदी पे एक लकी ड्रॉ कूपन मिलता है.
अच्छा, 2500च्या खरेदीवर.
2500 से खरेदीवरती एक लकी ड्रॉ कूपन आहे.
अच्छा, पण कुपन देणार तर एक्झॅक्टली काय असणार तुमच्याकडे?
त्यामध्ये तुम्हाला गिफ्ट भेटेल.
हा,
लकी ड्रॉ लागला ना तर गिफ्ट भेटणार. त्यामध्ये हे गिफ्ट आहे बघा,
हे गिफ्ट, असे गिफ्ट मिळणार आहे.
असा गिफ्ट भेटणार.
दररोज एक लकी ड्रॉ असणार,
दररोज एक डेली सा डेली एक Lucky draw.
लकी ड्रॉ. अच्छा, आणि जास्त खरेदी केली तर आम्ही
तर तुम्हाला कुपन भेटेल.
कसे कुपन आहे तुमच्याकडे तेही दाखवा.
हे बघा, ह्या टाईपचे कुपन भेटेल.
अच्छा,
असा एक 2500 वरती एक कुपन, तुम्ही जास्त घेतले 5000चे तर 2 कुपन, असे असे कुपन भेटेल.
हा, अच्छा, म्हणजे कुपन मिळणार. हे तुमच्याकडे राहणार का?
हा ना, हे तुमच्याकडे, हे आमच्याकडे.
अच्छा,
हे नंतर आम्ही एक बॉक्स मध्ये टाकेल, त्यामधून एक डेली काढेल.
ओके. बघा, सरप्राईज सांगितलं फायनली. तर नक्की या नक्की या अशा सुंदर साड्या घ्यायला. मर्यादित कालावधीसाठी सेल आहे हा, जो सुरू झालाय 1 जुलैला आणि शेवटची तारीख आहे 15 ऑगस्ट. माझ्या मागे तुम्ही बघणार आता सेलसाठी बरीच गर्दी झाली आहे. मी व्हिडिओमध्ये बऱ्याचशा साड्या दाखवल्या आहे, कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर यांच्याकडे डिस्प्लेलाही बऱ्याच साड्या आहेत. तुम्ही प्रत्यक्षात आल्या तुमच्या चॉईस प्रमाणे, कलर प्रमाणे आणि मेन म्हणजे आपल्या बजेट प्रमाणे आपण इथे घेऊ शकतो. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं इथे कसं यायचं. त्याचबरोबर या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत. हिंदमाताला हे शॉप आहे. पुन्हा एकदा सांगते, 31 वर्ष जुनं हे शॉप आहे आणि वर्षातनं एकदाच सेल लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की या. वेडिंगचा तुम्ही कलेक्शन इथे घेऊ शकता. त्याशिवाय तुम्हाला बॅक टू बॅक फेस्टिवल येतात आहे, त्यासाठी तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.